संजय शेकडे ते म्हणाले आहेत की उद्धव प्रयत्न करणार अरे बाबा मला फोन केला होता त्यांनी काय म्हंटल नाही दुसरं छापता श्रीकांत शिंदे तिकडे बॅट दिलेली आहे त्यामुळे मी त्याच्यावर काय बोलायची आज चांगला दिवस आहे एवढा आनंदाचा दिवस आहे हे लोकांच्या जीवनामध्ये लक्ष्मी प्रसन्न झालेली आहे तुम्हें आता है बाकी राष्ट्रपति अन्य राष्ट्रपति थे जो दूसरे पार्टियों के थे राष्ट्रपति किसी पार्टी का उद्धा उद्धा तर्थ तर्थ ने ने नहीं होता है राष्ट्रपति पूरे देश का एक प्रथम नागरिक सर्वोच्च स्थान पे बैठा हुआ एक पद है और ऐसा उनके बारे में कहना ये बहुत ही दुर्भाग्यपूर्ण है और मुझे लगता है कि ये बजट देकर निराशाजनक वक्त किया होगा तो मैं इतना ही कहूंगा पहले भी जो राष्ट्रपति थे उनका भी हम सभी लोग सम्मान करते थे और अभी जो राष्ट्रपति हमारी द्रौपदी मुर्मू मैडम है वो उनका भी सम्मान

वाईट बोलू देत चांगलं बोलू देत त्याचं समर्थन सामना मध्ये समजणार आमच्या विरुद्ध आरोप करणं आमच्या विरुद्ध बोलणं शिव्या शिवाशाप देणं हे त्यांचं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य फार पाडत आहेत त्याच्याबद्दल मला काही जास्ती बोल रोहित दरेकरच्या आरोपांचा एक्साइटिंग साथ दाखवून एक झालेली आहे कुठेतरी मध्ये आणि शिंदेना खोट्या गुन्ह्यामध्ये अडकून जातो आमच्या वेळी आमचं सुरू होत त्या संदर्भात एक्साइटेड असतात नाही यामध्ये महाविकास आघाडीमध्ये असताना मी यापूर्वी देखील म्हणालेलो आहे दे कि त्यावेळेस देवेंद्रजी विरोधी पक्ष नेते होते मी महाविकास आघाडीत होतो मंत्री होतो आणि देवेंद्रजींच्या बरोबर इतरही काही तीन चार लोक यांना देखील अं खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याचा प्लॅन होता आणि त्याच्यामध्ये आणि एक जी व्हिडिओ क्लिप निघाली त्याच्यामध्ये देवेंद्रजी आणि एकनाथ शिंदे या दोघांना त्या खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवण्याचा प्लॅन झाला होता ही आणि म्हणजे दुर्दैव आहे देवेंद्रजी तर विरोधी पक्ष नेते पण मी तर सत्ताधारी पक्षातला होतो आणि पण तो मोका संधी त्यांना मिळाली नाही कारण मी सरकारच पलटवून प्लॅन बसला प्लॅन बसला